सामाजिक जाण व्हावी किंवा आपल्या समाजामध्ये मग शासकीय पातळीवर जे काही आरोग्य विभाग आहे याच्या अंतर्गत सुद्धा ॲज अ पंचायत समितीच्या माध्यमामधून वेगवेगळे इव्हेंट कोऑर्डिनेशन केलं जातं. तर त्यामध्ये रक्तदान करणं का गरजेचं आहे? तर विद्यार्थी मित्र बघा की रक्त हे आपल्या जीवनाचा अविभाज्य अविभाज्य भाग आहे. तर बघा विद्यार्थी मित्र, आज चौदा जून दोन हजार चोवीस हा वर्ल्ड ब्लड डे डोनर आहे, म्हणजे जागतिक रक्तदाता दिन म्हणून आज जगामध्ये तो साजरा केला जातो. बघा, तर या दिनाबद्दल रक्तदानाचे महत्त्व या विषयावरती मी Genius coaching instituteचा संचालक akshay rajwade sir तुम्हाला एक वैयक्तिक सुद्धा माहिती देणार आहे. तुम्हाला मी अकॅडमिक शिकवतोच आहे, अकॅडमिक तुमचं मी करून घेतोच आहे, परंतु एक सामाजिक जाण व्हावी, रक्तदानाचं महत्त्व काय आणि ह्या सगळ्या concepts, this concepts are related to the science, means this concepts are related to the our academic syllabus, but how to learning concepts are used in day to day life and how to improve your skills and how to uh, develop uh, gentleman in a society and how to develop society, which is the fundamental background. So in this lecture or in this guidance lecture, I am give to the basic information or I am celebrate the World Blood Donor Day. So in this day is a very very auspicious day because blood is a very important part of our life and our body. So each and every organism is made up of cell, and a group of cells having same embryonic function is called as tissue. म्हणजे तुम्ही पेशी वगैरे सगळं ऐकलं असेल. तुम्हाला मी थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे की बघा, वर्ल्ड ब्लड डोनर डे तुम्हाला माहीत आहे, हा जागतिक रक्तदान दिवस कशासाठी केला जातो जाणून घ्या. या यंदाची जी थीम आहे आपली, हे मी कशासाठी करतोय तर तुम्हाला काहीतरी त्यातून एक साध्य व्हावं म्हणून.
World blood donor world blood world blood donor day, जागतिक रक्तदाता दिवस चौदा जून दोन हजार बावीस रोजी साजरा के म्हणजे बघा आज किती तारीख आहे आपली? चौदा जून दोन हजार चोवीस जागतिक रक्तदाता दिन.
चोवीस.
आपल्याला माहित पाहिजे की नाही, जागतिक रक्तदाता दिन कधी आहे? दोन हजार चोवीस चोवीस चौदा जून दोन हजार चोवीस म्हणजे चौदा जूनला.
चोवीस.
म्हणजे आपण कसं विद्यार्थी मित्रांना लक्षात ठेवायचं की शाळा चालू होण्याच्या आदल्या दिवशी काय करतो आपण? रक्तदाता दिवस साजरा करतो. आता ह्याच्यामध्ये कोणाचं योगदान राहतं? तर जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे हू, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने हा दिवस रक्तदाता दिवस, वर्ल्ड ब्लड डोनर डे म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. म्हणजे ब्लड डोनेशन डे साजरा करण्याची कुणी घोषणा केली? हू ने. हू म्हणजे ग्रामर मधला कोण नाही, तर हू म्हणजे कोण? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने ते स्थापन करण्यासाठी तुम्हाला सांगितलं. तर बघा विद्यार्थी मित्र की वर्ल्ड ब्लड डोनर डे, जागतिक रक्तदाता दिवस चौदा जून दोन हजार चोवीस रोजी आपण साजरा करतोय. तर जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे हूने हा दिवस रक्तदाता दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली होती. या दिवसाला रक्तदान दिवस, रक्तदान दिवस म्हणून, मग रक्तदान देणं गरजेचं आहे, बरोबर? रानडे तू तर पाव लिटर रक्त दिलं पाहिजे, पण ते लिमिट सिरियस काढून घेतात. जो दुबळा आहे, कमकुवत आहे, जो वाऱ्यानं उडून जातो, त्याने आधी रक्त कमवा आणि मगच द्या, कळलं नाही तर उचलून आणायची वेळ यायची, कळतंय? पुढे बघा, लोकांना रक्तदान करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी दोन हजार चार मध्ये या दिवसाची स्थापना करण्यात आली. म्हणजे आज वीस वर्ष झाली रक्तदानाला, दोन हजार चार मध्ये या दिवसाची स्थापना करण्यात आली, तेव्हापासून हा दिवस साजरा केला जात आहे. जागतिक रक्तदान दाता दिवसाच्या पार्श्वभूमीवर रक्तदानाशी संबंधित काही म्हणजे world blood donor day history गोष्टींबद्दल जाणून घेणे गरजेचे आहे. आजचा आमचा हा लेख याच विषयावर मी तुम्हाला सांगतोय. रक्तदानाविषयी रंजक जी माहिती आहे ती माहिती सुद्धा मी तुम्हाला काय करणार आहे, सांगणार आहे. चौदा जून हा एबीओ रक्तगट प्रणालीचा शोध घेणारे शास्त्रज्ञ पारितोषिक विजेते कार्ल लँडस्टेनर यांचा जन्मदिवस आहे. कळतंय? एबीओ, ए बी ओ आणि ए बी असे रक्तगटाचे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये एबीओ रक्तगट प्रणाली आहे, त्याचे जनक कोण? कार्ल लँडस्टेनर. यांचा जन्मदिवस कधी आहे? चौदा जून. म्हणून चौदा जून हा जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो. त्यांच्या या शोधापूर्वी रक्त संक्रमण गटाच्या माहितीशिवाय केले जात होते. कार्ल लँडस्टेनर यांनी एबीओ रक्त प्रणालीचा शोध लावला. त्यांच्या या संशोधनाबद्दल त्यांना एकोणीसशे तीस मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले. कार्ल लँडस्टेनर यांच्या सन्मानार्थ जगभरात रक्तदाता दिवस साजरा केला जातो. बघा, तर काय आहे यंदाची थीम? दरवर्षी एका नव्या थीमवर जागतिक रक्तदाता दि-, दिवस साजरा केला जातो. त्यानुसार यंदाची थीम आहे की donating blood in an act of solidarity, join the effort and save lives. म्हणजेच रक्तदान करणे हे एकतेचे कार्य आहे. या प्रयत्नाचा भाग व्हा आणि जीवन वाचवा. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. अनेकदा अप-, अपघातात जखमी किंवा इतर रुग्णांना रक्ताची गरज लागते. अशा वेळी या लोकांना वेळेवर रक्त मिळणे गरजेचे असते. वेळेवर रक्त न मिळाल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. अपघातात जखमींची या सर्वाधिक संख्या असते. रक्ताची गरज आणि महत्त्व लोकांना कळावे यासाठी दरवर्षी जागतिक रक्तदाता दिवस साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्र बघा की या लेक्चरमध्ये मी तुम्हाला रक्तदाता दिवसाची माहिती दिली, तुम्हाला ते आवडली असेल.
हो.
बघा, तर पुढच्या वेळी तुम्हाला स्वतः मी काय करणार आहे, ही जी रक्तदाता दिनाची माहिती आहे ही मी तुम्हाला स्वतःला तयार करायला लावणार आहे. कळलं? तर आवडलं हे?
हो. हो.
पुढचा दिवस आपण असा साजरा करूया, कुणाला तरी गेस्ट म्हणून सुद्धा बोलवूया, जो इथं उभा करण्याच्या लायकीचा असेल त्यालाच आपण इथं करूया.
हो.
कळलं? धन्यवाद.